माणसाच्या गर्दीत हरवताना स्वतःला शोधण्याचा हा प्रवास.
Two souls colliding.
सातारच्या गर्दीतून बाहेर पडून मी आणि माझा साथीदार एका सुट्टीच्या दिवशी सायंकाळच्या ५ वाजता सूर्याच्या दिशेने निघालो.
Learn to trust. It's never enough, never enough. Burning me up, burning me up. Don't fight the fire. Too much, too fast will burn us out. We walk the wire, love. Don't make me read your mind. I know it. Learn to trust, learn to trust. It's never enough, never enough.
चला, झालं.
I won't fall when I'm picking you up. Of my hand, I will be strong enough. Our love is stronger, and I'll be here. My lead, now we're taking the jump.
सातारला ऐतिहासिक वारसा लाभला आहे, पण आज मन काहीतरी वेगळं शोधत होतं.
Stronger than yesterday.
रोजच्या रुटीनमधून बाहेर पडून नवीन काहीतरी पाहण्याची ओढ लागली होती. प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक मित्र हवा जो कधीही कुठेही चला जाऊया म्हटलं की लगेच तयार असेल. गणेश असाच. आम्ही फक्त फिरायला निघालो नव्हतो, तर जगण्यातील सुख आणि समाधान शोधायला निघालो होतो. कारण अडचणी तर माणसाला शोधत येतातच, पण सुख आपलं आपल्याला शोधावं लागतं. मनात एक हुरहुर आणि डोक्यात विचारांचं वादळ होतं. पावसाने विश्रांती घेतल्यामुळे मिळालेला वेळ वाया घालवायचा नव्हता. कुठे जायचं हे माहीत नसलं की रस्ते आपली सुंदर सोबत करतात.
Soaring free if you ever get tired, love. I'll sing you gently to sleep.
आयुष्यासारखेच हे रस्ते, कधी कच्चे, कधी पक्के, कधी चढ, कधी उतार. सगळ्या चिंता बाजूला ठेवून मी गाडी काढली आणि रस्ता धरला.
I won't fall when I'm picking you up. Of my hand, I will be strong enough. Our love is
अंगावर कोवळं ऊन पडत होतं आणि तिन्हीसांजेची वेळ झाली होती.
My lead, now we're taking the jump. My pride, 'cause I know you're the one I love is stronger.
ठरल्याप्रमाणे घाटात थांबून सूर्यास्त अनुभवायचा होता, पण मन काय ऐकेना. पुढे पुढे करत यवतेश्वर घाट संपून कधी पुढे गेलं कळलंच नाही. सातारा माझ्यासाठी नेहमीच खास राहिला आहे, कारण या मातीतच जन्म घेतल्याचा मला अभिमान आहे. यवतेश्वर घाट मागे पडला आणि मन एका ठिकाणी रेंगाळलं.
We learn to love through all of the pain, 'cause it's so much more than yesterday, than yesterday.
Ganesh मागून यायला लागलाय. सूर्यास्त व्हायची वेळ झाली जवळपास, म्हणजे अजून अर्धा पाऊण तास आहे. तर गणेशला म्हटलं मी पुढं जातो आणि थोडंसं काही सीन घेता येतील तर घेतो. क्लॅरिटी, व्हिजिबिलिटी एवढी नाही आहे, परंतु दिसतंय बऱ्यापैकी, कारण की आभाळ पण नाही आहे इतकं जसं की मागील काही दिवसात होतं. एक स्पॉट आहे यवतेश्वरपासून थोडंसं पुढं आल्यानंतर, तर तिथून मी तो व्ह्यू पाहतोय. समोर माझ्या एक कन्हेर धरण, इकडं पेटरीचा भाग, डोंगर दिसतोय छोटासा, आणि इकडं कन्हेर धरण आणि फुलं वगैरे दिसायला लागले. मावळत्या सूर्याच्या साक्षीनं गुरं घरी परतत होती. मी गाडीवर आणि माझ्या डोक्यात विचारांचं चक्र. कास पठाराकडे जाणारा रस्ता इतका सुंदर आहे की तो जो कधी संपूच नाही असं वाटत होता. वाटेत डावीकडे उरमोडी आणि उजवीकडे कन्हेर धरणाचा नयनरम्य नजारा डोळ्यासमोर होता.
You are now closing. I finally know how to live without hurting myself.
माझी गाडी जी केवळ एक वाहन नसून प्रवासातील माझी हक्काची साथीदार आहे. ती माझ्यासोबत बरीच ठिकाणं फिरली आहे. मी तिला बऱ्याच गोष्टी सांगत असतो आणि तीही त्या शांतपणे ऐकून घेते. गणेशला यायला वेळ असल्यामुळं मी थोडा पुढे गेलो. सूर्यदेव मावळायला लागला होता आणि माझी नजर जास्तीत जास्त सौंदर्य टिपण्यासाठी आसुसलेली होती.
I'm finally healing from you.
इकडे या बाजूला कास आहे आणि हा कास रोड गणेश पण आला, <laughs> लवकर आला. ॲक्च्युली आज संध्याकाळी यायचं प्रयोजन थोडंसं वेगळं आहे की उद्या सकाळी सकाळी एकदम आपण कास पठारावर जाणार आहे.
साचेबंद जीवनातून बाहेर पडून निसर्गाला जवळून अनुभवायचं होतं आणि आज जे अपेक्षित नव्हतं ते माझ्या नजरेस पडलं.
म्हशी चरल्यासारखे चरते, म्हशी चरल्यासारखे.
हां हा ना,
रस्त्यालगतच्या गवतावर एक भला मोठा रानगवा शांतपणे चरत होता. तो एकटा नव्हता, त्याचा अख्खा कळप तिथं होता.
हल्ला करत नाहीत ना तसे?
अजून तरी नाही. त्यांना देवास.
जंगली प्राण्यांना पाहण्याची मजा वेगळीच असते. त्यांच्या चेहऱ्यावरचं एक वेगळंच तेज जाणवतं. त्यांना पाहण्यासाठी आम्ही थोडा वेळ थांबलो, पण गणेशने चहा घेण्यासाठी सुचवलं. चहा घेईस्तोवर अंधार पडला. मी पुढे आणि गणेश मागे. एकीव फाट्यापासून साधारण 1 किलोमीटर आलो असेल आणि जे कधी वाटलं नव्हतं तेच घडलं.
तर नमस्कार मंडळी, मी आहे आत्ता गणेशच्या घरी. खूप जबरदस्त असा अनुभव आला आज. गवा मी प्रत्यक्षात पहिल्यांदा पाहिला आज, तेही चालत्या गाडीतून उजव्या बाजूला माझ्या दिसला. थांबलो आणि त्याचं थोडंसं शूट मिळालं, ते पण अंधार पडत चालला होता. तिथून थोडंसं पुढं आल्यानंतर म्हणजे मला वाटत होतं आतून की आज मला खूप प्राणी पाहायला मिळतील असं. एकीवच्या रस्त्याला लागलो आणि थोडंसं अंतर गेल्यानंतर जवळपास 200-300 मीटर नाही, 1-2 किलोमीटर तरी असेल, 1 किलोमीटर तरी झालं असेल. आणि डोळे चमकायला लागले होते, गाडीच्या उजेडात दिसत होतं. मला वाटलंच होतं असं काहीतरी प्राणी असेल आणि समोरून असा बिबट्या गेला.
जबरदस्त अनुभव होता. फक्त आम्ही ते रेकॉर्ड करू शकलो नाही, तेवढंच जरा खेद वाटतंय. आणि शक्यतो आमच्याकडे तेवढे शक्तिशाली कॅमेरे नाही आहेत की संध्याकाळचं ते शूट करू शकतील तेवढ्या उजेडात. पण प्रत्यक्ष पाहण्याचा आणि अनुभवण्याचा जो आज योग आला, जबरदस्त. आता सकाळी आणखी काय काय पाहायला मिळतं ते बघूयात. इथं असं गणेशच्या घरी मी जेवण केलं. संध्याकाळचं जेवण नसतं ॲक्च्युली, पण जेवण केलं मस्तपैकी. आणि आता इथं झोपायची तयारी. तर नमस्कार मंडळी, मी निलेश तुमचं स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो गणेशच्या घरी. रात्री येताना खूप जबरदस्त असे अनुभव आले. आणि आता सकाळ झाली, उजडायला लागले आणि आता घाटमाथ्यावर जायची वेळ झाली. निघायची वेळ झाली, पण त्याआधी गणेशच्या घरच्यांनी नाश्ता तयार केला आहे. कशाचा आवाज आहे?
कोंबडे.
कोंबड्या येतोय. चला.
वर्किंग डे मध्ये करूया आपण कामही.
हो चालतंय की, दोन्ही पण आपलं बॅलन्स राहील.
हो.
आणि खूप थोडं आयुष्य आहे, कसं जर का निघून जाईल कळणार पण नाही.
नाही, खरं तर ह्याच्यात मजा आहे, म्हणजे निसर्गात जेवढं फिरल, जेवढं निसर्गाच्या जवळ जाईल आरोग्य पण चांगलं राहतंय.
हो ना. अरे बापरे,
आणि
समतोल पण राखला जातोय जीवनाचा.
हो.
नुसतंच काम काम नाही, नाही का?
संध्याकाळी 5:30-6 वाजता तिथनं निघालं साताऱ्यातनं,
हां हां,
आणि सकाळी थोडंसं भ्रमंती करायची, फिरायचं, आणि सकाळी 9, 9:30 वाजेपर्यंत आपल्या कामावर जाता येईल
9 पर्यंत आपलं सातारा गाठा. हां हो,
असं नियोजन करा म्हणजे नेहमी.
चालतंय की. तसंच आज जसं केलं तसं.
हो.
आता कुठं लेफ्ट राईट?
हा, इकडे लेफ्ट जायचं.
घाम आला एवढ्या थंडीत पण गेला पाहिजे घाम अंगातून. मंडळी काय दिसतंय हे जबरदस्तच. तरी अजून आपण वरती जायचो टॉपला. चला.
आमची जनावरांची जायची ही वाट आहे.
हां,
सगळाच बुजला ह्या वर्षी.
कसं काय,
जनावरं यायला कमी झालीत ना आता, यायलाच मागनात वरती, म्हणजे आनंदात लोक.
कशामुळं
आता जनावरं प्रत्येकाकडं 2 नाही तर 3 किंवा एखादंच आहे, आणि सगळ्यांच्याकडं नाही ती.
कमी झालं सगळं? हां
आता पोरं कामानिमित्त मुंबई पुणे बाहेर पडली, यंग तरुण मुलं इथं कोणच नाहीत ना.
हां, बर,
म्हातारी माणसं त्यांना होईल तेवढंच करणार आणि जवळच बघणार थोडं शक्यतो.
बरोबर आहे.
रोजगाराचा खूप मोठा प्रश्न आहे इथं.
हां, अशा बऱ्याच संधी आहेत इकडं, पण ते ओळखल्या पाहिजे. बापरे, कसला रोड आहे. जवळपास अर्धा तास झाला असेल चालतोय. कधी यायचं?
आपण पठारावरतीच पोचलो.
पोचलो. अरे बापरे, इथूनच सुरुवात झाली त्या फुलांना. आलो ना काय एकदाच. एवढ्या थंडीत पण सकाळी पण असला घाम निघणं म्हणजे जोक नाही. होई, कसलं जबरदस्त आहे.
बापरे, सूर्योदय ऑलमोस्ट झालेलाच आहे. वातावरण म्हणावं तितकं इतकं क्लिअर नाही आहे आज जसं परवा होतं, पण वाईब जबरदस्त आहे.
Started as a whisper, message from a new world I'd never known. Something about it felt
Satara शहराच्या पश्चिमेकडील सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये वसलेले कास पठार हे महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या नैसर्गिक सौंदर्याचा एक अनमोल ठेवा आहे. याला जागतिक वारसास्थळ म्हणून मान्यता मिळाली आहे. जुलै महिन्याच्या उत्तरार्धापासून ते ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीपर्यंत हे पठार हजारो रानफुलांच्या नयनरम्य गालिच्याने बहरून जाते. त्यामुळे या पठाराला फुलांचे पठार असे म्हणतात. कास केवळ एक पठार नाही तर निसर्गाचा अनुभव. कास पठाराचा प्रवास हा केवळ एका ठिकाणाला भेट देणे नाही, तर तो निसर्गाच्या एका अद्भुत दुनियेत शिरण्याचा अनुभव आहे. पावसाने जेव्हा डोंगर हिरवेगार होतात तेव्हाच हे पठार फुलांनी भरते. प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या प्रकारची फुले इथे फुलतात, त्यामुळे प्रत्येक वेळी तुम्हाला एक वेगळा अनुभव मिळतो. तुम्ही जेव्हा या पठारावर फिरायला याल तेव्हा तुम्हाला इथं दीपकाडी, तेरडा, सीता, अश्रू, पंद्या, गणेश फुले अशा अनेक रानफुले विविध रंग आणि आकार पाहायला मिळतील. काही फुले अगदी लहान आणि नाजूक असतात, तर काही ठळक आणि आकर्षक असतात. सातारा शहरातून कास पठाराकडे जाताना वाटेत लागणाऱ्या निसर्गाचे सौंदर्य मन मोहून टाकते. वळणावळणाचे रस्ते, हिरवेगार डोंगर आणि ढगांनी भरलेले आकाश यामुळे हा प्रवास खूपच आनंददायी वाटतो. याच वाटेवर कास तलाव आहे, ज्याला कास तलाव म्हणूनही ओळखले जाते. हा तलाव पावसाळ्यात तुडुंब भरलेला असतो आणि त्याचे शांत पाणी आजूबाजूच्या हिरव्या डोंगर रंगाचे प्रतिबिंब दाखवते. पठारावर पोचल्यावर आपल्या डोळ्यांना विश्वास बसणार नाही. जिथे नजर जाईल तिथे फक्त फुलांचे आणि हिरवळीचे विविध रंग दिसतात.
I can't stop the rush. Every note I touch, I can feel it, I can feel it saving me. Oh, tell me, can you hear the symphony?
हे पठार शांत आणि निर्मळ असल्यामुळे आपल्याला शहरातील गोंधळ विसरून निसर्गाच्या कुशीत विसवल्याचा अनुभव मिळतो. इथं मोबाईल आणि इतर गॅजेट बाजूला ठेवून आपण निसर्गाच्या जवळचा अनुभव घेऊ शकता. फुलांच्या जवळ बसून त्यांचे सौंदर्य पाहणे, त्यांचे फोटो काढणे किंवा शांतपणे बसून या निसर्गाचा अनुभव घेणे, हे सर्व काही आपल्याला एक वेगळी शांती देऊन जाते. सूर्याची सोनेरी किरणे फुलावर पडतात, ज्यामुळे पठार आणखीनच सुंदर दिसते. डोळ्यात आणि मनात या सुंदर दृश्यांच्या आठवणी घेऊन आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. कासचा अनुभव हा फक्त एका दिवसाचा प्रवास नसून तो प्रत्येकाच्या मनात कायम घर करून राहतो.